रांगोळीच्या अरविंद वडगावेंनी 15 वर्ष ज्या घरात आपल्या संसाराचा गाडा हाकला तेच हे पडकं घर आणि आता त्याच्याच अगदी शेजारी हे आरसीसीत बांधलेलं पक्कं घर. किरकोळ व्यवसाय करून वडगावे आपलं कुटुंब चालवत होते. त्याचवेळी आपल्या मुलांसाठी आरसीसी घर बांधण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेची मदत मिळाली. आज या नवीन घरात पाय ठेवताना अरविंद वडगावे यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बरंच काही सांगून जातोय.
साठी आम्ही नवरा बायकोनी अप्रसीम अतिशय कष्ट घेऊन थोडे पैसे जमवले आणि माझ्या गावातल्या मित्र ग्रामपंचायत सदस्यांनी अल्पसंख्याकमध्ये घालून मला घरकुल मंजूर करून दिलं, माझी घरची परिस्थिती पाहून. त्यामुळे माझं एक छोटंसं का असेना घराचं स्वप्न पूर्ण झालं.
वडगावे यांचं आधीचं घर खूपच लहान आहे. शिवाय पावसाळ्यात घरात पाणी येतं, सरपटणारे प्राणी घरात शिरणं असे प्रकार वारंवार व्हायचे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारातून साकारलेली प्रधानमंत्री आवास योजना राज्याच्या वेगवेगळ्या भागात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या माध्यमातून पोहोचल्यानं आज वडगावेंचं नव्या घराचं स्वप्न सत्यात उतरलंय.
आता स्लॅबच्या घरामुळे बरं वाटतंय. जुन्या घरात गळती होती, तसंच मुलासनी घेऊन राहत होतो आम्ही. ह्या योजनेचा फायदा झाला आम्हाला.
आपली पिढी छोट्याशा घरात वाढली, पण आपल्या मुलांच्या नशिबी ते जगणं येऊ नये अशी अरविंद यांची इच्छा होती. ही इच्छा प्रधानमंत्री आवास योजनेतून पूर्ण झाल्यानं अरविंद वडगावे यांचं कुटुंब आता या नव्या घरात सुख समाधानानं राहत आहे.